आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आणि मतदारसंघातील पिंपळदरी या गावामध्ये आपण जाणून घेणार आहोत येथील शेतकऱ्याच्या अडचणी तसेच जनतेचा कौल. सर, आपल्याला काय वाटतं, यावर्षी सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोण बाजी मारत?
बाजी मारायचं काय सर, आता जे चालू आमदार आपले रनिंग ते तर मारणारच आहे.
ते चालू आमदार बाजी मारतील, पण ते नेमके का मारतील?
त्यांचे कामं आहेच ना.
नेमके काय काय कामं केले त्यांनी?
कामं काय म्हणजे आता त्यांचे पडाचं म्हणजे एक कसं की त्यांची जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात, पंचायत समिती त्यांच्या ताब्यात, कृषी उत्पादन समिती त्यांच्या ताब्यात, 90% ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे. मग पडायचा समज येत नाही ना.
म्हणजे ते पुन्हा आमदार होतील?
होतीलच 100%.
सर, आपल्याला काय वाटतं, यावर्षी कोण निवडून येईल?
अब्दुल सत्तार साहेब.
अब्दुल सत्तार साहेबच काय येतील?
कारण त्यांचे कामं केले त्यांनी, शैक्षणिक, आरोग्य, सिंचन असे विविध क्षेत्रात त्यांनी हे केले. मेडिकल कॉलेज उभारलं सिल्लोडला.
आपल्या गावामध्ये विद्यमान खासदार कल्याणरावजी काळे साहेब काही विकास कामं दिली का?
एक बी नाही.
आणि त्याचे जे
एक बी दिलं नाही, एक बी होणार नाही याच्यानंतर, कारण सरकारच नाही द्यायचं तर काय दिलं ते?
नाही, सरकार त्याचे नाही, पण जे माजी खासदार आहे समजा आपले रावसाहेब पाटील दानवे, ते तुमच्या गावामध्ये काही निधी दिला का?
त्यांनी पण काही दिलं नाही.
ते आलेले आहेत कधी?
कधी झालं नाही, म्हणून तर पडला झाला मी ना इकडे ते समजा.
आणि हे जे गावातले कामं चालू आहे समजा, ते हे आमदारांनी दिले, खासदारांनी दिले?
हे आमदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या सोन देऊन दिलेले, बऱ्याच लोकांना वैद्यकीय सेवा पण दिले. हे तर CM फंडाचे पैसे कधीच आयुष्यात कोणाला भेटले नाही, पण आमदार साहेब आमदार झाल्यापासून या गावात 4-5 लोकांना CM फंडाचे 1-1 लाख रुपये मिळाले.
हे जे अब्दुल सत्तार साहेब
मुख्यमंत्री सहायता निधीतून जे पैसे भेटत्या ऑपरेशनसाठी, याच्यासाठी हे ते काम आमच्या गावात 4-5 जणांना साहेबांनी 1-1 लाख रुपये दिले.
4-5 जणांनी की, पण तालुक्यातून त्यांच्यावरती असा आरोप होत आहे की ते जमिनी हडपते, त्याच्यानंतर हे करते ते करते, मग याच्याकडे कसं बघतात आपण?
तुम्ही तुमचे हडपले का?
नाही, विरोधक आरोप करू लागले.
मग मग लोक काही सांगतील. हां, तुमचे आपल्याजवळ तुमचं कोण नातेवाईक, माझं कोण नातेवाईक आहे का नाही? जर त्यांनी जमीन हडपल्या असत्या तर 60 एकर जमीन त्यांनी दान केली नसती.
मेडिकल कॉलेज
त्यांच्या ऑफिसला कोणी जा, गोर गरीब ऑपरेशनसाठी किंवा दुःखासाठी ते मदत करत्या, मग ते कशाला लोकांचे हे करतील?
बाबा, आपल्याला काय वाटतं, यावर्षी कोण बाजी मारेल सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात?
अब्दुल सत्तार साहेब.
अब्दुल सत्तार साहेबच नेमके का बाजी मारतात?
का बाजी मारतात म्हणजे त्यांचे कामच भरपूर आहे. गावातील विकास, लोकांना सुखादुखात सहभागी, आरोग्याविषयी.
बाबा,
काकासाहेब यशवंत गव्हाणे.
गव्हाणे साहेब, आपल्या गावात काही विकास सांगू शकाल, काही झाला नाही का?
विकास भरपूर, 150 विहिरी दिल्या, कोठे दिले, लोकांना भरपूर अनुदानमधून पैसे मिळाले,
आणि
सभागृह भेटलं गावाला.
आणि तिच्यानंतर जे विरोधक आहे समजा, काही स्थानिक विरोधक असतील किंवा तालुक्यातले विरोधक असतील, हे म्हणे हे जे सत्तार साहेब आहे समजा, हे कामं निघतात ते कामं सत्तार साहेबाचे जवळ करतात किंवा सत्तार साहेबाचे कार्यकर्ते करतात आणि बोगस करतात. तर तुमच्या गावात जे झालेले कामं हे चांगल्या क्वालिटीचे झालेले आहे का बोगसपणे झालेले?
आमच्या गावातले कामं एकदम 100% ओके झालेले, चांगल्या क्वालिटीचे झाले.
चांगल्या क्वालिटीचे. आपने केलं का?
अब्दुल सत्तार साहब.
अब्दुल सत्तार साहब की
साहब का काम जो है बहुत काम है यहाँ पे, ऐसा नहीं है, हर समाज को लेके चलने वाले साहब है और यहाँ विकास इतना हुआ है कि बोलने की बात ही नहीं है, हर चीज़ हुई हुई है यहाँ पे।
लेकिन बाकी के तो वोट कैसे होंगे? ये बार में टफ फाइट कैसा लगता है? आगे से भी सुरेश पाटिल बनकर है.
बनकर साहब है, पर बनकर साहब अभी उनके भैया एक जिला परिषद चुन के आए हुए हैं यहाँ 5 साल से हमारे सर्कल में, क्या हमको मालूम ही नहीं है बनकर साहब के कौन थे भैया करके, और उनकी एक योजना मालूम नहीं है जिला परिषद से क्या हुई करके यहाँ. हाँ, अब्दुल सत्तार साहब की बहुत योजना है यहाँ, एक सभागृह बनाए, शादी खाना बनाए, बहुत से ऐसे विकास काम है, क्या बहुत काम करे उन्होंने, ऐसा कुछ नहीं कि काम नहीं किए.
सिल्लोड सोयगावमध्ये सुरेश पाटील बनकर बाजी मारतील का अब्दुल सत्तार साहेब बाजी मारतील?
अब्दुल सत्तार साहब.
अब्दुल सत्तार साहेबच का मारतील?
काम है ना उनके वैसे.
वैसे का सुरेश बनकर क्यों नहीं मारेंगे बाबा?
काम ही नहीं है उनके.
काम ही बाबा, नेमके सुरेश बनकर काय येणार नाही?
नहीं.
सुरेश बनकरचे अजून काही कामच आमच्या ना समोरच झालेले नाही. जिल्हा परिषद पाहिले आम्ही, ते पाहिलं तर आम्ही त्यांच्या भाऊ गणेश बनकरला निवडून दिलं, तर 5 वर्षात कधी तोंडच दाखवलं नाही आम्हाला.
आणि अब्दुल सत्तार साहेबाचा हा जो मुद्दा आहे की मी विकास केलेला आहे आणि मला विकासाच्या जोरावरती निवडून द्या, हा मुद्दा कुठेतरी यशस्वी ठरेल का?
ठरेल, 100% ठरेल, 100%.
सरजी, आपल्याला काय वाटतं, कोण बाजी माराल तालुक्यात?
तालुक्यामध्ये अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार साहेबच किंवा आणखी म्हणून?
काम आहे त्याचे.
काम आहे?
मग.
काही एक दोन सांगता येईल?
लय लय सांगू, पुरं दिवस लागन, रात लागन.
मग तुम्हाला सुरेश पाटील बनकर का नको नेमके?
का नको म्हणजे का तसं काही नाही, ते आता उमेदवार दोन आहे, दोन उमेदवार तर राहणारच आहे ना.
उमेदवार 24 आहे.
नाही, हे दोघांचेच आहे ना खास, बाकी बाकी थोडी आहे.
ठीक आहे, चालेल.
जे काम करेन त्यालाच मतदान करेन ना.
म्हणजे जो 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 विकास करेल त्याला निवडून द्यायचं.
बरोबर आहे.
जे विद्यमान आमदार आहे अब्दुल जे सत्तार साहेब, तर यांनी तालुक्यातील शेतकरी असतील किंवा युवक असतील किंवा महिला असतील यांच्याकरता काही केलेलं आहे का?
काही म्हणजे लय काही केलं आहे त्यांनी. आमदार साहेबांना 2013-14मध्ये जी कोरडू अभियान योजना होती ती तालुक्यामध्ये दोनच गावासाठी आली होती, त्यात पिंपळदरीचं नाव होतं. म्हणजे आमच्या गावामध्ये 2009ला साहेबाला लीड होती चांगल्या पैकी. तर तेव्हा साहेबाने या गावावर नेहमी प्रेम करत आलेले. 2013ला त्यांनी हे गाव <clears throat> त्याच्यामध्ये आणलं कोरडो म्हणून. त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्याचा इतका फायदा झाला, 50% सबसिडीनं पाईप मोटारी. आमच्या गावामध्ये पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये 3 पिकअप, 3-4 ट्रॅक्टर असं भरपूर लोकांना लाभ झाला.
यावर्षी अब्दुल सत्तार साहेब निवडून येतील का? नाही, यावर्षी अब्दुल सत्तार पुन्हा निवडून येतील का?
हा प्रश्न तुमचा चुकीचा आहे. काहून की निवडून येतील का नाही, किती मतांनी निवडून येतील हे विचारा तुम्ही.
नाही, आता त्यांच्या विरुद्ध सुरेश पाटील बनकर म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना ही अशी टफ लढत होणार आहे.
हां, टप आता तुम्ही टप म्हणू लागले त्याला.
काल उद्धव ठाकरेची सभा झालेली आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांनी त्या सभेमध्ये असं सांगितलं की अब्दुल सत्तार हे जेलमध्ये जातील, याच्याकडे आपण कसं बघतो?
हां.
हे बघ, आता ते विरोधी पार्टीचे लोक आहे, ते तर काही आरोप करतील, पण याच्या आधी बरे गृहमंत्री राहिलेला माणूस जो गुन्हेगार होता त्याला जेलमध्ये जावं लागलं. मग अब्दुल सत्तारवर आतापर्यंत का कारवाई झाली नाही? काहून की त्याचं ते जे आरोप करता विरोधक ते पूर्ण खोटे आहे.
खोटे आरोप.
काहून की आमदार साहेबाचं इतकं काम प्रांजळ आहे की त्यांनी शेतकऱ्यासाठी 1 रुपयामध्ये पीक विमा कृषी मंत्री असताना आता पोखरा योजनेचं आमचं गाव घेतलं, तेव्हा भरपूर जणांना लाभ झाला. मी स्वतः 2 गोडाऊन घेतले आणि ट्रॅक्टर घेतलं. बऱ्याच शेतकऱ्याला आमचे 2 गट होते.
म्हणजे तुमचं असं म्हणणं चाललं की हे जे अब्दुल सत्तार हे पुन्हा विकासाच्या जोरावर निवडून येतील मग?
हां, येतीलच ना, 100% येतील, चांगल्या मतानं येतील.
तरी बी तुम्ही समजा एक कार्यकर्ता आहे त्यानुसार समजा की तरी कितीची लीड अपेक्षित आहे तुम्हाला?
लीड आता मागच्या वेळेस 30,000 आले होते ते, यावेळेस त्याचे डबल होईन, डबलच्या फरकानं निवडून येतील.
यावेळेस पण निवडून 100%.
काहून की कामाच्या जोरावर येतील,
ठीक आहे, चालेल.
काहून त्यांचं काम आहे आणि ते गोरगरीब कार्यकर्त्यांना डायरेक्ट त्यांचा थेट संपर्क आहे. त्यांना कोणाला समजा माझ्यासारखं.
आपल्याला काय वाटतं सर, कोण निवडून येईल?
अब्दुल सत्तार साहेब निवडून येईल.
नेमकं काय येतील?
त्यांचे कामं भरपूर आहे. ते कोणत्या बी कार्य जे कार्यकर्ते ते असेल, विकासाचे असेल.
त्यांच्या विरुद्ध सुरेश बनकर हे पण उभे आहे.
हा, ते काय त्यांचं कामापुरतेच उभे राहतात ते. 5 वर्ष त्यांचे दुकान बंद असतात आणि इलेक्शन आले म्हणजे 2 महिने ते दुकान चालू करून देतात.
तर समजा मग तुमचं असं म्हणत की अब्दुल सत्तार.
100% अब्दुल सत्तार साहेब निवडून येणार.